आज आपल्या इकडं एक अ, भादेताई आलेले आहे, ते त्यांचा परिचय देतील. सांगा, तुमचं नाव सांगा.
उज्ज्वला सुभाष भादे. माझं एम एम एड झालं आहे आणि मी सध्या इन्स्टिट्यूटमध्ये आहे बॅक ऑफिस म्हणून.
हां. बरं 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 आणि जन्मतारीख काय आहे तुमची?
एच डी एफ सीचे. दोन सहा अठ्ठ्याऐंशी.
दोन सहा अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
बरं बरं. अ, तुमचं पहिलं लग्न झालं होतं?
हो, झालं होतं, पण ते आता हं.
अं, घटस्फोट झालेला आहे. बरं बरं. आता तुम्हाला काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा स्वतः कमवणार असणार.
शहरात घर असावा, मुलगा स्वतः कमावणारा असावा आणि तुम्हाला नॉर्मल पांढरं कोड आहे.
हं, स्वतःचं घर असावं. हां, थोडेसे डाग आहेत.
हां, तर अ, ते समजून उमजून घेणारा असावा. अ, ह्या भादेताईचं अ, इथं अ, छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. त्या जॉब पण करतात आणि त्यांना नॉर्मल काहीतरी इथं एक पांढरा डाग आणि थोडंसं अम, याला अ, डाग आहे शरीरावर थोडंसं एक पांढरे कोडं. तर ज्यांना असं पांढरं कोडं अ, चालतं अ, तर त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर. बाकी आर्थिक स्थिती त्यांची चांगली आहे, फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे, सगळं सुशिक्षित परिवार आहे आणि त्या सध्या जॉब करतात. अ, अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा शिकलेला पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, व्यवसाय, बिझनेस किंवा नोकरी असेल तरी चालेल.
हां हां. बरं बरं. चला ना, आता ही जी माहिती आहे आपलं parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला आपण टाकू. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील.
नाही नाही पाठवले पाहिजे.
अशाच पद्धतीनं अ, अनुरूप स्थळ भेटण्यासाठी parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आता ते एम बी बी एस बघू राहिले, पण एकदा बघू बोलून काय आता या होईल जे असेल ते समजा.
आणि मुलगी फार समजदार आहे, घर परिवाराला धरून चालणारी आहे. फक्त अ, ती जॉब करते, तिला जॉब करू दिला पाहिजे. अ, पुढं इच्छा आहे जॉब करायची,
हां, मग नोकरी चालू ठेवायची.
अं, वैजापूर मधला आहे तो.
नोकरी चालू ठेवायची, नोकरी करू दिली पाहिजे.
परमनंट नाही आहे, जसे असेल तसे, म्हणजे कारण आता सध्या परमनंट कुठे आपण?
हां, नाही, पण समजा पुण्याकडचं ना असं लांबचं स्थळ भेटलं तर
हम्म, जमीन आहे त्याला.
नाही, बाहेरचे,
चालेल का?
नाही तर पुन्हा ठीक आहे.
दूरचे नको.
दूरचे नको, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच पाहिजे.
हं.
बरं बरं.
कोणाचा?
स्थानिक लेवलला असावं आणि त्याचं स्वतःचं घर असावं. बरं बरं.
हो ना, त्यांच्या एम बी बी एस ला आहे, बघू विचारून जर समजा.
ताईची इच्छा जॉब करू देणारा असावा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला असावा अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा ते एम बी बी एस आहे त्यांची.
त्याचं छोटं मोठं घर असावं आणि समजून उमजून घेणारा असावा. घटस्फोटित असला तरी चालेल, विधूर असेल तरी चालेल.
बर, मी विचारून सांगतो.
अ, तिचाही नाममात्र घटस्फोट झालेला आहे.
हो.
आणि अ, अशा पद्धतीचे स्थळ आहे. ज्यांना पसंत पडलं त्यांनी आमच्या ऑफिसला प्रत्यक्ष भेट द्या.
बर बर, ठीक आहे, चालेल मग बोलतो.
आमचं ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. आणि आमचा अ, संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.